नमस्कार, मी दीपाली शैलेश कवडे, पुणे शहर सरचिटणीस आणि पुणे जिल्हा कामगार सेल सहसचिव. आज हडपसर ते क्षेत्रीय का कार्यालयामध्ये मी मोहल्ला कमिटीचं काम करत आहे. आज सकाळपासून जे पाहिलं दृश्य गणपती बाप्पाच्या विसर्जनाचं, ते बघून जरा मन भरून आलेलं आहे. परंतु बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत आपल्या समाजामध्ये घडत असलेल्या की ज्या महिलांच्या असू दे, मुलांच्या असू दे, मुलींच्या असू दे, शैक्षणिक बाबतीत असू दे, या बाबतीत मला खंत वाटते की बाप्पा ह्या प्रशासनाला जाग येऊ दे आणि ह्या प्रशासनाला जर का उठवायचं असेल तर आमच्यासारख्या महिला सक्षमीकरण जे होत आहे तर ह्याच्यातर्फे आम्ही सरकारला व आमच्या बाप्पाला हेच मागणं करतो की इथून पुढची जे काही वर्ष गणपती बाप्पा आपण येताल तर आमच्याकडे सुख समृद्धी ऐश्वर हे सर्व घेऊन येताना फक्त आमच्या महिलांसाठी तुमच्याकडनं आम्ही सुरक्षा मागतो, ती सुरक्षा आम्हाला प्रदान करावी अशी इच्छा व्यक्त करते. आणि आमच्या हडपसरमधील तसेच पुणे शहरामध्ये जे काही महिला असतील, तसेच आमच्या महाराष्ट्रात आणि आमच्या देशामध्ये ज्या काही महिला असतील यांच्यासाठी आम्ही सतत काही ना काहीतरी सक्षमीकरणासाठी कामं करतच राहू. त्यासाठी तर आम्ही तत्पर आहोतच, पण आमच्यावरती छत्रछाया ही बाप्पा तुमची राहू द्या आणि आमच्या ह्या प्रशासनाला जाग येऊ द्या की आमचे कामगार हे प्रत्येक वेळेस वेतन आयोग मिळतं मिळतं ह्या आशेवरती सतत राहत असतात आणि कामगारांच्या ज्या समस्या आहेत ह्या कधीही आत्तापर्यंत ज्या काही आहेत त्या सॉल्व्ह झालेल्या नाही आहेत. तुमच्या राजकारणातल्या असू दे, समाजकारणातल्या असू दे, प्रत्येक क्षेत्रातली माणसं पुढे येतात आणि आपल्या कामगारांसाठी नुसती हमी देऊन जातात. परंतु ही जी बाब आहे ती तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही पुढे आणली पाहिजे. व आज ज्या समस्या चालू आहे कामगारांबाबतीत, त्यांच्या भरती असू दे, त्यांच्या वेतनाबद्दल असू दे, यासाठी मी आज बाप्पांकडे ही मागणी मागते की बाप्पा तू ह्या वर्षी जसा आलास त्या वर्षी प्रत्येक वर्षी येत राहा आणि आमच्या ह्या कामगारांच्या समस्याही स तू सोडवत राहा, एवढी सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते.